नाशिकच्या सातपूर परिसरातून एक अत्यंत धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ सातपूर गणेश नगर येथील रायगड प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा आहे. दरम्यान आज देशात सर्वत्र गणेश चतुर्थी साजरी होत आहे. गणपती बाप्पा मोरया असा नामघोष सगळीकडे दुमदुमत आहे. रायगड प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही सातपूर अशोकनगर येथून आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन परिसरातील नागरिक यांच्यासह वाजत गाजत बाप्पाचे आगमन केले. मात्र याच कार्यक्रमात त्यांनी अश्लील गाणे लावून चक्क महिला नाचवल्या असल्याचं दिसत आहे. ज्या देवतेच्या आगमनाच्या वार्तेनेच नवचैतन्य आणि मांगल्य निर्माण होते, तसेच ज्या देवतेची प्रत्येक भाविक आतुरतेने वाट पाहत असतो, अशा गणरायाचं आगमन दिवशीच बाया नाचवल्या असल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रात विशेष करून गणेशोत्सवाला एक आगळे वेगळे स्थान आहे. हा उत्सव सर्व हिंदू संघटितपणे आणि आनंदाने साजरा करतात. मात्र बाया नाचवल्याने परिसरामध्ये नागरिकांचा नाराजीचा सूर निघत आहे. मात्र स्वतःला हिंदूवादी समजणारे व रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरेसह सातपूर पंचक्रोशीतील भाजप पदाधिकारी देखील या कार्यक्रमात नाचताना दिसत आहे. नेमकं या प्रकरणावरून भाजप पदाधिकारी समाधान देवरेसह भाजप पदाधिकारी यांच्यावर काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.